मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. कल्याण कसारा रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. तपोवन एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्याची माहिती आहे आणि त्यामुळे मुंबईकडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. कल्याणहून इंजिन शहाड स्थानकाकडे रवाना झालंय. शहाड आणि आंबिवली रेल्वे स्थानकांदरम्यान मुंबईकडे जाणारी तपोवन एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये बिघाड झाला आणि संपूर्ण वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. चंद्रशेखर भुयार आपले प्रतिनिधी थेट आपल्यासोबत जोडले गेले. चंद्रशेखर, काय सांगाल, कधीपर्यंत हा बिघाड दुरुस्त होऊ शकेल?
गेल्या एक तासापासून कल्याण कसारा वाहतूक ही पूर्णतः ठप्प आहे. आंबिवली आणि शहाड रेल्वे स्थानकाच्या दरम्यान हे तपोवन जे गाडी होते त्याचं इंजिन फेल झालेलं आहे. आता कल्याणहून इंजिन नुकतंच रवाना झालेलं आहे. गेल्या एक तासापासून मध्य रेल्वेची वाहतूक जी कसाराकडे जाणार आहे ती पूर्णतः विस्कळीत झालेली आहे. काही वेळातच म्हणजे 15 ते 20 मिनिटात ही वाहतूक पूर्ववत होईल असं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
अगदी या सगळ्यामध्ये आपण बघतोय साधारणतः एक तासापासून पूर्णपणे वाहतूक बंद आहे की कोणत्या मार्गानं किंवा इतर दुसऱ्या ट्रॅकवरनं वाहतूक वळवण्यात आली आहे चंद्रशेखर?
कल्याण ते कसारा हे दोनच ट्रॅक असल्यामुळे जी काही मुंबईकडे जे येणाऱ्या लोकल आहेत ती लोकल सेवा पूर्णतः ठप्प आहे. जे मुंबईहून कसाराकडे जाणाऱ्या लोकल आहेत या सुरू आहेत, मात्र अनेक गाड्या ह्या अडकून पडलेल्या आहेत, त्या परत मुंबईच्या दिशेने येत नाहीयेत. त्याच्यामुळे जे चाकरमानी आहेत त्यांचा मोठा खोळंबा होतोय आणि घरी जाण्याच्या वेळेस हा प्रकार घडलेला आहे. आता इंजिन हे मुंबई कल्याणहून आंबिवली रेल्वे स्थानकाकडे निघालेलं आहे. हे इंजिन जेव्हा तिथे लागेल त्याच्यानंतर ही गाडी परत कल्याणच्या दिशेला निघेल. मात्र तरीही गेल्या 1 ते 1.5 तासापासून ही रेल्वे वाहतूक पूर्णतः विस्कळीत झालेली आहे.
अगदी चंद्रशेखर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. या सगळ्याचे अपडेट घेत राहणार आहोत. आपण बघतोय मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. कल्याण कसारा रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. तपोवन एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये बिघाड झालेला आहे.
Zee 24 taas.